तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, स्वामी शब्दाचा हा अर्थ जाणून घेतलात तर तारक मंत्राचा अर्थही नव्याने उलगडेल हे नक्की. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. भक्तांना तारणारा स्वामी कृपा तारक मंत्र हा केवळ मंत्र नाही, तर स्वामींनी भक्तांना दिलेले आश्वासन आहे. स्वामींनी भक्तांना दिलेला हा तारक मंत्र म्हणजे संजीवनी आहे. पण त्याचा अर्थ समजून घेतला आणि मनाच्या गाभ्यातून अंतर्मनाने स्वामींना साद घातली, तारक मंत्र म्हणताना स्वामी दर्शन प्रचिती देतात. हा भक्तांचा अनुभव आहे. स्वामी म्हणजे स्व अधिक मी. माझ्याजवळ येताना तू माझ्यातील मीला सोडून ये, तरच मी तुला दिसेन, असे जणू त्यांना सुचवले आहे. जगाच्या कल्याणासाठी स्वामींनी देह ठेवताना भक्तांना वचन दिले आहे, जो माझं नाम घेईल, खऱ्या मनाने माझी सेवा करेल, त्याच्या योगक्षेम चरितार्थ मी चालवेन. पण म्हणून आपण नुसते बसून राहिलो तर ते स्वामी हाकलून देतील आपल्याला. प्रपंच सांभाळून परमार्थ करावे हेच अपेक्षित आहे स्वामींना. कुठलीही शंका घेऊन माझे नाम घेऊ नकोस, माझी सेवा करू नकोस. अत्यंत निर्भय हो, कारण आता तू माझ्यावर सर्व सोपवले आहेस. पण आपण खरंच तसे करतो का? नाही. किती वेळा तारक मंत्र म्हणूनही आपण चिंता करत राहतो. ज्या क्षणी आपण तारक मंत्रात दिल्याप्रमाणे कुठलेही भय न ठेवता आणि कुठलीही शंका न घेता तारक मंत्र म्हणू, त्यावेळी आपल्याला आपल्या पाठीशी असलेली त्यांची शक्ती कळेल. आपल्या पाठीशी उभे असलेले स्वामीबळ इतके प्रचंड आहे की त्यावर आपण निर्धास्त होऊन मार्गक्रमण करू शकतो. त्यांच्या नुसत्या स्मरणानेही ते आपल्याला हाकेला धावून येतात. त्यांची शक्ती आकलनाच्याही पलीकडे आहे. प्रत्यक्ष कधीच शक्य न वाटणाऱ्या गोष्टी ते शक्य करतील यात शंकाच नाही. पण ते कधी? जर त्यांना ते वाटले तर, आणि तरच. उठसूट सगळ्या गोष्टी शक्य होत नसतात. आपण स्वामीचरण कधीच सोडू नयेत, कारण स्वामींच्या पायापाशी सर्व विश्व आहे. आपल्या भक्ताचे प्रारब्ध घडवणाऱ्या, आपल्यावर मायेची पखरण करणाऱ्या स्वामींना त्रिवार वंदन. हा इहलोक सोडून परलोकी जायची वेळ आली तरी स्वामी आज्ञेशिवाय आपल्याला प्रत्यक्ष काहीच नेऊ शकणार नाही, अशी ही अलौकिक शक्ती आहे. परलोकातसुद्धा आपल्याला भिण्याचे कारण नाही, कारण आपल्या भक्तांना प्रत्येक क्षणी सांभाळणारी अशी ताकद म्हणजेच स्वामी.
प्रपंचातील लहान सहान गोष्टींना आपण सशासारखे घाबरतो. भय आपली पाठ सोडत नाही. आपल्या जीवाला शांतता मिळत नाही. म्हणूनच स्वामी सांगतात, अरे वेड्या, लहान सहान गोष्टींना उगाच कशाला भीतोस? तुझ्याजवळ माझी शक्ती उभी आहे, तिला ओळखायला शिक. हा जन्ममृत्यूचा खेळ चालूच राहणार आहे. पण आपण स्वामीसेवेत आहोत, त्यांचे बालक आहोत, याची खूणगाठ मनी ठेव. स्वामींवर गाढ श्रद्धा असेल तरच तुला स्वामी ह्या दोन शब्दांचा अर्थ समजू शकेल आणि तितकी खोलवर श्रद्धा असल्याशिवाय तू स्वामीभक्त होऊ शकणार नाहीस. आयुष्यात अनेक प्रसंगात तुला तारणारे स्वामीच आहेत. कित्येक संकटातून तुला बाहेर काढणारे तारणहार स्वामीच आहेत. त्यांनी किती वेळा तुला हात दिलाय त्याचा विचार कर. अखेरच्या श्वासापर्यंत ते तुला साथ देणार आहेत. तेव्हा न डगमगता पुढे जात राहा. प्राण, अपान, उदान, व्यान, समान ह्या पंचप्राणामध्ये स्वामीच तर आहेत. स्वामींची विभूती आणि तीर्थ ह्यातसुद्धा स्वामींचा अंश आहेच. हे तीर्थ घेताना त्यांनी प्रत्येक संकटातून कसे आणि किती वेळा बाहेर काढले, प्रचिती दिली ते आठव. श्रद्धेने मनापासून सेवा करणाऱ्या आपल्या भक्ताचा हात स्वामी कधीच सोडत नाहीत, ही खूणगाठ मनाशी ठेव. Shree Swami Samarth. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.